नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, बावीस तारखेला अयोध्येमध्ये भगवान श्रीरामांचा रामलल्ला जे आहे त्यांचं प्राणप्रतिष्ठापना सोहळा जो आहे हा आयोजित करण्यात आलेला आहे. भव्य प्रमाणात हा अयोध्येमध्ये सोहळा होत असताना पुण्यामध्ये सुद्धा आपण माझ्या मागे बघत आहात अयोध्येच्या मंदिराची प्रतिकृती जी आहे ही तयार केली जात आहे.
संयुक्त विद्यमान उद्यापासून याच एस पी कॉलेजच्या मैदानावरती अपने अपने राम हा डॉक्टर कुमार पार्किंगची व्यवस्था केली आहे, निलायम थिएटरमध्ये केली आहे, इंग्लिश स्कूल टिळक रोडमध्ये सुद्धा पार्किंगची व्यवस्था आपण केली आहे. पेरुगेट कुठल्याही भागातून जर नागरिक या ठिकाणी कार्यक्रमाला येणार, शिवाय मैदानावरती आपण पाहू शकतो की सगळ्यात
मित्रांनो, ही प्रतिकृती कशा करता आहे तर या ठिकाणी अठरा, एकोणीस आणि वीस हे तीन दिवस अपने अपने राम हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कुमार विश्वास यांचा हा अपने अपने राम हा रामकथांवर आधारित कार्यक्रम तीन दिवस आयोजित करण्यात आलेला आहे. पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी हा सोहळा आयोजित केलेला आहे. पुण्यातील एस पी कॉलेजच्या मैदानावर आपण या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचा लाभ घेऊ शकता. सगळ्यांसाठी हा प्रवेश मोफत देण्यात आ-, करण्यात आलेला आहे. फक्त आधी आलात तर पुढं बसता येईल अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
संस्कृती प्रतिष्ठान आणि शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक अठरा, एकोणीस आणि वीस या तीन दिवशी डॉक्टर कुमार विश्वास यांच्या कथेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. आपण पाहू शकता की तयारीसुद्धा आता अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं जगातील सर्वात सुंदर मंदिरामध्ये आगमन होतं आहे, ते विराजमान होत आहेत आणि याचाच औचित्य साधत आम्हीसुद्धा पुणेकरांसाठी हे तीन दिवस आणि बावीस तारखेला याच मैदानावरती एक मोठा आनंदोत्सव साजरा करण्याचा हा सगळा कार्यक्रम आयोजित केला आहे. या ठिकाणी मैदानामध्ये साधारणतः जवळपास ऐंशी हजार ते एक लाख लोक रोज येतील असा आमचा अंदाज आहे आणि त्या पद्धतीनं सगळं नियोजन केलेलं आपल्याला दिसतंय. या मैदानाच्या चारी बाजूनं पार्किंग व्यवस्था चांगली असावी म्हणून वेगवेगळी मैदानं आम्ही उपलब्ध करून दिली आहेत. त्याच्यामध्ये निलायम टॉकीचं जी काही जागा आहे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केली आहे. याच्या पलीकडे लोकमान्य नगरच्या मागच्या बाजूला जी आंबील ओढा आहे त्या ठिकाणी एक मोठा प्लॉट रिकामा आपल्याला एका व्यावसायिकांनी उपलब्ध करून दिला आहे.
नुमई मुलींची शाळा आहे, रेणुका स्वरूप मुलींची शाळा आहे, नातूबागेचं मैदान आहे, इंग्लिश स्कूल टिळक रोड या शाळेचं मैदान आपल्याला पार्किंगसाठी उपलब्ध आहे, पेरगोट भावे स्कूल असेल, या सगळ्या मैदानांची उपलब्धता पुढचे तीन दिवस आपल्याला पार्किंगसाठी आता होती आहे. शिवाय या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक माणसाला तीन तास त्याला बसायचं आहे, त्या प्रत्येक नागरिकाला त्याची काळजी घेतली जाईल, त्याला कुठलीही त्याची गैरसोय होणार नाही या पद्धतीने इथंही नियोजन केलं आहे. इथे सी सी टी व्ही कॅमेरेज लागणार आहेत, इथे पाण्याची व्यवस्था आहे, इथे टॉयलेटची व्यवस्था आहे, इथे फायर ब्रिगेडच्या गाडीची व्यवस्था केली गेली आहे. त्यामुळे आरोग्याची व्यवस्था या ठिकाणी स्वतंत्रपणे केली आहे. मग जे काही आवश्यक आहे तीन तासासाठी मोठ्या संख्येनं नागरिक येणार आहेत, त्यांची कुठलीही गैरसोय होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलं आहे. उद्या सायंकाळी पाच वाजता अठरा तारीख केंद्रीय मंत्री माननीय चौबे साहेब यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं उद्घाटन होतं आहे. अनेक मान्यवर मंडळी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि मला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा पुणेकरांना हेच आवाहन करायचं आहे की इतका चांगला एक योग आला आहे, देशभरामध्ये प्रभू रामाच्या एकूण भक्तीचं वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये इथे आपण कुमार विश्वास यांच्या अमोघ वाणीतून जी रामकथा सादर होणार आहे त्याचा आस्वाद घ्यावा, त्याचा आनंद घ्यावा असं मी पुन्हा आपल्या माध्यमातून आवाहन करेन.
अठरा एकोणीस वीस सिरियल आहे का तोच परत असतो, कसा आहे?
नाही, हा कार्यक्रम अठरा एकोणीस वीस याचे तीन भाग आहेत. एकच कार्यक्रम तीन दिवस नाही, तीन वेगळे भाग आहेत, त्याची मालिका आहे ती आणि ती मालिका असते, त्यामुळे दररोज वेगळी कथा, राम रामकथेतला वेगळा एक अध्याय असतो, वेगळे पण त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतं. आणि विशेष म्हणजे इथं येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला प्रवेश हा विनामूल्य आहे, मोफत आहे, कुठलंही शुल्क त्याच्यासाठी आपण आकारलेलं नाही आहे. धन्यवाद.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या आणि अपडेट आम्ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. एस पी कॉलेजच्या मैदानावर तीन दिवस हा उपक्रम आहे. धन्यवाद.